नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत बटाट्याची भजी. तर मी ते हा एक बटाटा घेतलेला आहे आणि हा एक बटाटा आपल्याला दोन तीन जणांना, माझे इथे चार जण, मी त्यांच्यासाठी चार जणांसाठी भजी करत आहे. तर तुम्ही बघू शकता एक बटाट्याची मी छान इथे स्लाइस करून घेतलेले आहे. अगदी जसे आपण चिप्स करतो ना त्या पद्धतीचे आपल्या इथे बारीक कट करून घ्यायचे छानपैकी इथे. आणि इथे आता मी याला थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं आणि याच्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. तर मी इथे घेतलेले एक वाटी बेसन, दोन चम्मच तांदळाचे पीठ आणि एक चम्मच इथे घेतलेले मी कॉर्नफ्लॉवर. जर तुम्हाला यातलं काही स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे बऱ्याच जण मैदा पण वापरतात, पण मैदा नको, त्याच्यामुळे मी इथे मैदा वापरत नाही. आणि जर तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर आणि चण्याचं पीठ इथे वापरू शकता किंवा चण्याची डाळ आणि तांदळाचं पीठ पण वापरू शकता. तर इथे आपल्याला अगदी कमी साहित्यात तिथे हे भजे करायचे. तर इथे मला लागणार आहे चिमूटभर ओवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला हातावरती चोळून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे चिली, कारण आपल्याला हिरव्या मिरच्या नाही टाकायच्या आहे, त्याच्यामुळे मी ते चिली फ्लॉक्स टाकून घेते. इथे तुम्ही हिरवी मिरची पण वापरली तरी चालेल, कारण कोणाची ते लहान मुले असतात त्याच्यामुळे तिखट खात नाही, त्याच्यामुळे तुम्ही ते स्किप पण केलं तरी चालेल. आणि कोथिंबीर थोडा जास्त वापरायचा आहे, तर इथे मी आता कोथिंबीर वापरून घेतलेलं आहे. इथे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे आता मी सर्व मिक्स करून घेते आणि नंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घ्यायचे. तर आपण अशा वेगवेगळ्या नवीन नवीन रेसिपी आणत असतो, त्याच्यामुळे तुम्ही बघत राहा माझे व्हिडिओ. तर आता इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी कमी वेळेत होते, खूप जास्त वेळ लागत नाही. मुलांना खूप आवडेल जर तुम्ही या पद्धतीने बटाट्याची भजी जर केले तर. आता याच्यामध्ये ॲड करायचे चवीनुसार मीठ. तर इथे आपण सोड्याचा वापर करणार नाही, बरेच जण सोडा वापरतात पण मी सोडा वापरणार नाही. तर आपण आता इथे याला छानपैकी भिजवून घेऊ. तर आता याच्यात आपण पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कमी पाणी टाकून आपल्याला हे छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये एक पण गाठ राहायला नको, त्याच्यामुळे ते आपण हाताने किंवा तुम्ही चम्मचने मिक्स करू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे याला छानपैकी फेटून घेतले, तुम्ही बघू शकताय. तर या पद्धतीने तुम्हाला फेटून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक बटाटा टाकायचा आहे चिरलेला.
आणि अगदी पातळ भजे होतात आणि अगदी कुरकुरीत होतात, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण इथे तेल गरम ठेवलं, त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
झालेले मी चेक करून घेतलेले. आपण आता इथे
बटाट्याचे भजे टाकून घ्यायचे. आता इथे मी एक टाकलेलं, परत दुसरे टाकून घेणार. इथे आता तुमच्याकडे म्हणजे जितके बसेल तितके तुम्ही टाकू शकताय. आता काही काही जे असतात ते मोठे असतात बघा, त्याच्यामुळे ते दोन किंवा तीन बसतात, त्याच्यामुळे ते कमी टाकून आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कितीपैकी किती छान इथे आपले फुगून तयार झालेले आपले बटाट्याचे भजे. आता इथे मी तीन टाकून याला तळून घेते. इथे आता आपण छानपैकी ते दोन्ही साईडने तळून घेणार आहोत. तर मी ते हळद टाकलेली नाही आहे, त्याच्यामुळे आपला बटाट्याचा कलर असा आलेला आहे. तर जर बरेच जण भज्यात हळद टाकत नाही आणि मी पण टाकत नाही बरेचसे भज्यामध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते हळद टाकू शकता. ते आता आपण मंद आचेवरती छानपैकी तळून घेणार. अजिबात तेलकट होत नाही भजे तुम्ही जर या पद्धतीने केले तर. इथे आपल्याला सोड्याचा पण वापर करायचा काम नाही. तर इथे आपली दोन्ही साईड भज्यांची तळून झालेली, आपण आता हे काढून घेणार. तुम्ही बघू शकताय बिलकुल तेलकट झालेले नाही. आता इथे सर्व भजे आपल्याला तळून घ्यायचे. तर बघा तुम्ही किती छान आपले भजे फुगलेले पण आहे आणि अजिबात तेलकट झालेले नाही आहे. तर आता परत मी दुसरी बॅच इथे काढून घेते याच पद्धतीने. तर इथे मी आता दुसरी बॅच पण येते तळून घेते, तुम्ही बघू शकताय. तर आता इथे मी सर्व तळून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या तळून घेऊ शकता, याच्यामध्ये खूप छान लागतात. मी तुम्हाला अगोदर पण भज्याची रेसिपी टाकली, त्याच्यामध्ये सांगितलेले की हिरव्या मिरच्या कशा तळायच्या. तर आता इथे आपण सर्व तळून घेणार आहोत.
तयार झालेले आणि अजिबात तेलकट झालेले नाही. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुमचे कमेंट, एक कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. प्लीज एक कमेंट करा आणि लाईक करा.